भारतातील कार बाजारपेठ सणासुदीच्या गजबजटात असताना विक्रीच्या आकड्यांनी मात्र निराशा केली आहे. मारुती सुझुकी सारख्या दिग्गज कंपनीला दोन लाख गाड्यांचा टप्पा गाठता आला नाही. याबद्दल जाणून घेऊया आजच्या पहिल्या बातमीत. दुसरीकडे पिंपरी चिंचवडमधील पवना, इंद्रायणी आणि मुळा नद्यांमधील धोकादायक जल प्रदूषणाने शहराला संकटात टाकलं आहे. याबाबत सविस्तर माहिती दुसऱ्या बातमीत. पुढे बीडमधील पूरग्रस्त भागात खासदार बजरंग सोनवणे यांच्या थर्माकॉल होडी दौऱ्याने वादाला तोंड फुटलं. काय आहे हा वाद, जाणून घेऊया तिसऱ्या बातमीत. त्यानंतर धनुष आणि कृती सेनन यांच्या तेरे इश्क में या चित्रपटाच्या थरारक टीझरने चाहत्यांना उत्साहित केलं आहे. याबद्दल जाणूया चौथ्या बातमीत. कोल्हापूरच्या फुलेवाडी फायर स्टेशनच्या स्लॅब कोसळण्याच्या धक्कादायक घटनेने बांधकामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. याची माहिती पाचव्या बातमीत. आणि शेवटी कोकण रेल्वेने आंतरराष्ट्रीय स्तरावर झेप घेतली आहे. हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनी सोबतच्या कराराबद्दल जाणून घेऊया सहाव्या बातमीत. चला मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. भारतातील कार बाजारपेठ सध्या उत्सवाच्या मोसमात चांगलीच गजबजलेली आहे. मात्र या गजबजटात कंपन्यांच्या विक्रीच्या आकड्यांकडे पाहिलं तर थोडी निराशा जाणवते. मारुती सुझुकी जी आजवर भारतीय बाजारपेठेची नंबर वन कंपनी मानली जाते, तिने यंदा विक्रीत जवळपास दोन लाख गाड्यांचा आकडा गाठण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी हा आकडा अगदी थोड्याशा फरकाने हुकला. ही बाब ग्राहकांमध्ये चर्चेचा विषय ठरली आहे. दुसरीकडे Tata Motors ची परिस्थिती फारशी चांगली नाही. इलेक्ट्रिक कारच्या विक्रीत त्यांनी वेग घेतला असला तरी पेट्रोल डिझेल सेगमेंटमध्ये ते स्पर्धेत मागे पडत आहेत. महिंद्राची नवी एस यू व्ही सिरीज सुरुवातीला जोमात विकली गेली, पण नंतरचा वेग मंदावला आहे. एम जी मोटर्स सुद्धा मोठ्या अपेक्षेने बाजारात उतरली होती, पण विक्रीचे आकडे अपेक्षेपेक्षा खूपच कमी आहेत. यामागची प्रमुख कारणं म्हणजे सर्वप्रथम महागाई. लोकांच्या खिशावर ताण वाढल्यामुळे खरेदी करण्याची क्षमता कमी झाली आहे. मग कर्जावरील व्याजदर, बँकांचे हप्ते जास्त असल्यामुळे लोक नवीन कार घेण्याऐवजी जुन्या गाड्या वापरतात. मग इंधन दर, पेट्रोल डिझेलचे दर पुन्हा वाढल्याने अनेकांनी खरेदी थांबवली आहे. मग जी एस टी, कंपन्यांचा दावा आहे की कर संरचनेत काही बदल झाले तर बाजारपेठेत पुन्हा उत्साह येईल. मार्केट विश्लेषकांचं मत आहे की पुढील काही महिने या क्षेत्रासाठी निर्णायक ठरणार आहेत. विशेषतः इलेक्ट्रिक कारच्या विक्रीत जर सरकारने आणखी प्रोत्साहन दिलं तर बाजाराला नवा वेग मिळू शकतो. सध्या मात्र परिस्थिती अशी आहे की ग्राहक गाड्यांच्या शोरूमकडे पाहतात, पण अंतिम खरेदी टाळतात. आता दुसऱ्या बातमीत जाणूया पिंपरी चिंचवड जल प्रदूषण संकटबद्दल.
पिंपरी चिंचवड शहराला सध्या एक गंभीर संकट घेरून उभं आहे, ते म्हणजे जल प्रदूषणाचं. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने नुकताच अहवाल जाहीर केला आणि त्यानुसार शहरातील पवना, इंद्रायणी आणि मुळा नद्या धोक्याच्या पातळीपेक्षा सहा ते सात पट जास्त प्रदूषित झाल्या आहेत. विशेष म्हणजे शहराची जीवनवाहिनी मानली जाणारी पवना नदी सर्वाधिक प्रदूषित असल्याचं दिसून आलं. तिथे बीओडी म्हणजेच बायोकेमिकल ऑक्सिजन डिमांड एकतीस मेग्रा प्रति लिटर इतकी नोंदली गेली आहे. साधारण पिण्याच्या पाण्यासाठी बीओडी एक पेक्षा कमी असायला हवी. स्नान आणि जलचर जीवनासाठी ती तीन पेक्षा कमी असावी, म्हणजेच एकतीस मेग्रा ही आकडेवारी खूपच भयानक आहे. या प्रदूषणामागे प्रमुख कारण म्हणजे सांडपाणी थेट नदीत सोडणं. अनेक ठिकाणी अजूनही मलनिस्सारण प्रकल्प कार्यान्वित झालेले नाहीत. औद्योगिक कचरा, घरगुती कचरा आणि बांधकामातील रसायन थेट नद्यांमध्ये टाकली जातात. परिणामी नद्यांचं पाणी काळवंडतं आणि जीवनसृष्टी नष्ट होऊ लागते. परिसरातील शेतकऱ्यांचा दावा आहे की नदीतील प्रदूषित पाणी शेतीत वापरल्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते. तर मच्छीमार सांगतात की गेल्या काही वर्षात मासळीची संख्या साठ टक्क्याने कमी झाली आहे. पर्यावरण तज्ज्ञांनी इशारा दिला आहे की जर तातडीने पावलं उचलली नाहीत तर पुढील पाच वर्षात या नद्या मृत नद्या होतील, म्हणजे ज्यात जीवसृष्टी टिकणार नाही. प्रशासनाकडे यावर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची जबाबदारी आहे. आता पुढच्या बातमीत जाणूया बीड पूरस्थिती आणि खासदारांच्या होडी दौऱ्याबद्दल आजच्या तिसऱ्या बातमीमध्ये. बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यात परतीच्या पावसामुळे आणि पैठण धरणातून पाणी सोडल्यामुळे अनेक गावं पाण्याखाली गेली आहेत. शेतं बुडाली, घरात पाणी शिरलं आणि नागरिकांना स्थलांतरित व्हावं लागलं. या पार्श्वभूमीवर अनेक राजकीय नेत्यांनी दौरे केले, मात्र सर्वाधिक चर्चेत आले ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे खासदार बजरंग सोनवणे, कारण त्यांनी पूरग्रस्त भाग पाहणीसाठी पारंपरिक बोटीऐवजी थर्माकॉलच्या बनवलेल्या होडीचा वापर केला. व्हिडिओमध्ये दिसतं की खासदार सोनवणे आणि काही नेते आरामात होडीवर बसले आहेत आणि गावातील तरुण त्यांना पाण्यातून ओढत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताच टीकेची झोड उठली. लोक म्हणतात, खासदार पांढरे कपडे खराब होऊ नयेत म्हणून पाण्यात उतरले नाहीत, मग खरंच ते जनतेच्या दुःखात सहभागी झाले का? अनेकांनी या दौऱ्याला फोटो झूट म्हणजे फोटो सेशन दौरा म्हटलं. काही शेतकऱ्यांनी स्पष्ट नाराजी व्यक्त करताना सांगितलं की आमचं नुकसान प्रचंड झालं आहे, अजून मदत पोहोचली नाही, नेते फक्त फोटो काढून जातात. खासदारांनी मात्र आश्वासन दिलं आहे की ते दिल्लीमध्ये आणि मंत्रालयात आवाज उठवतील, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत मिळवून देतील. पण व्हायरल व्हिडिओवर त्यांनी अद्याप थेट प्रतिक्रिया दिलेली नाही.
पूरग्रस्तांना तातडीची मदत आणि दीर्घकालीन उपाय हवे आहेत, मात्र राजकारणाच्या छायेत त्यांच्या वेदना झाकल्या जात आहेत. हीच खरी शोकांतिका आहे. आता जरा मनोरंजनाकडे वळूया आणि जाणूया तेरे इश्क में या चित्रपटाच्या थरारक टीजर बद्दल. मनोरंजन क्षेत्रात आजची सर्वात मोठी बातमी म्हणजे धनुष आणि कृती सेनन यांच्या नव्या चित्रपटाचा म्हणजेच तेरे इश्क में चा टीजर. या टीजरमध्ये प्रेम, विश्वासघात आणि थरारचं सुंदर मिश्रण दिसतं. धनुष एका दमदार भूमिकेत दिसतोय, तर कृतीचा अभिनय ही चाहत्यांना भावतोय. संवाद इतके प्रभावी आहेत की प्रेक्षकांना अंगावर काटे आणतात. चित्रपटाच्या दिग्दर्शकांनी सांगितलं की ही एक इमोशनल थ्रिलर लव्ह स्टोरी आहे. सोशल मीडियावर टीजर रिलीज झाल्यानंतर काही तासातच लाखो व्ह्यूज मिळाले आहेत. चाहत्यांनी प्रतिक्रिया देताना लिहिलं, हा चित्रपट बॉलिवूडचा रोमॅन्टिक चित्रपटांना नवा आयाम देईल. चित्रपटांचं संगीत ही प्रेक्षकांमध्ये चर्चेत ठरत आहे. प्रसिद्ध संगीतकारांनी दिलेले हृदयस्पर्शी संगीत या कथेला अधिक प्रभावी बनवत आहे. चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच त्याबद्दल उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. आता जरा एका धक्कादायक घटनेकडे वळूया आणि जाणूया कोल्हापूर फुलेवाडी फायर स्टेशन दुर्घटनेबद्दल. कोल्हापूरमध्ये सोमवारी एक धक्कादायक घटना घडली. फुलेवाडी येथील नवीन फायर स्टेशनच्या इमारतीचं बांधकाम सुरू असताना स्लॅब कोसळला. ही इमारत तब्बल एकोणपन्नास लाख रुपये खर्चून उभारली जात होती, पण स्लॅब पडताच काही क्षणातच कामाचा दर्जा आणि सुरक्षा याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं. सुदैवाने या दुर्घटनेत मोठी जीवितहानी झाली नाही, पण कामगार जखमी झाले आहेत. महापालिकेच्या अभियांत्रिकी विभागाकडे आता चौकशीची मागणी होत आहे. स्थानिक नागरिकांचा प्रश्न आहे की अजून इमारत पूर्ण व्हायची आहे आणि एवढ्या लवकर स्लॅब कोसळतो, मग उद्या वापरात आल्यानंतर काय होईल? नगरसेवकांनीही या प्रकरणात पारदर्शक चौकशीची मागणी केली आहे. कोल्हापूर महापालिका या प्रकरणात ठेकेदारांवर कारवाई करणार का हे आता पाहणं महत्त्वाचं ठरेल. अखेर शेवटच्या बातमीत जाणूया कोकण रेल्वेच्या आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचल्याबद्दल. कोकण रेल्वे नेहमीच आपल्या धाडसी प्रकल्पांमुळे चर्चेत असते. आता त्यांनी एक नवा निर्णय घेतला आहे. देशाबाहेरही पायाभूत सुविधा प्रकल्प राबविण्यासाठी त्यांनी हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीसोबत सामंजस्य करार केला आहे. हा करार मुंबईच्या सीबीडी बेलापूर येथील मुख्यालयात झाला. दोन्ही कंपन्यांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. करारानुसार आता कोकण रेल्वे आणि हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन एकत्रितपणे भारताबरोबर परदेशात ही मोठे प्रकल्प हाताळणार आहे. कोकण रेल्वेने आधी चीना पूल, अजिंग खाड पूल यांसारखे अत्यंत कठीण प्रकल्प यशस्वीरित्या पूर्ण केले आहेत. त्यामुळे त्यांचा अनुभव जगभरात वापरण्याची वेळ आली आहे.
हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनीला परिवहन, ऊर्जा आणि शहरी विकास क्षेत्रात मोठा अनुभव आहे. त्यामुळे दोन्ही संस्था मिळून उच्च मूल्याचे आणि आव्हानात्मक प्रकल्प जलद गतीने पूर्ण करू शकतील असा विश्वास व्यक्त केला जातो आहे. हा करार म्हणजे भारताच्या बांधकाम क्षेत्रासाठी एक ऐतिहासिक पाऊल मानलं जात आहे. तर प्रेक्षकांनो, ह्या होत्या आजच्या सविस्तर बातम्या. ऑटोमोबाईल सेल्समधील घसरणीपासून ते पिंपरी चिंचवडच्या प्रदूषण संकटापर्यंत, बीडच्या पूर परिस्थितीतील राजकीय वादापासून ते कोकण रेल्वेच्या आंतरराष्ट्रीय झेपेपर्यंत प्रत्येक क्षेत्रात घडणाऱ्या या घटना आपल्या जीवनाला थेट स्पर्श करतात. उद्या पुन्हा भेटूया आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.